नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी Rahim शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर तालुक्यातील सोनापूर तांडा येथील विद्या ह्या मुलीचे लग्न किमान आठ वर्षाआधी झाले. यांना वाघी येथे विजय राठोड यांच्यासोबत लग्न झाले होते. सध्या संसार बरा चालत होता. यांना दोन मुले झाले. चुलत्याचे दुखत आहे म्हणून माहेरी सोनापूर तांडा येथे आले. या ठिकाणी आल्यावर काही घरगुती कारणाने भांडण झाले. विजय राठोड याने तीन दिवसाआधीच स्टेटसवर भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून स्टेटसवर ठेवले. परत सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुद्धा स्टेटसवर गाणं ठेवला, ते आम्ही पुढे दाखवू तुम्हाला. राठोड हा सासरवाडीला आला. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येऊन शेतात जाऊन तेथील शेत शिवारात आज दुपारी किमान अंदाजे साडेतीनच्या सुमारास विद्या विजय राठोड नामक बत्तीस वर्षीय विवाहितेवर तिच्या पतीने तीक्ष्ण हत्याराने छाती आणि पोटावर जवळपास बारा वार करून तिचा खून केल्याची घटना घडली आहे. आरोपी पतीने केलेले वार इतके खोल आहेत की जाग्यावरच तिचा मृत्यू झाला. जिंतूर ट्रामा केअर सेंटरमध्ये दाखल केले असता कर्तव्यावर असणारे doctor Pramod Parve, sister Mahorkar, Pooja sister Adhane यांनी तिची तपासणी करून तिला मृत घोषित केले. मयत महिलेच्या नातेवाईकाकडून आम्हाला ही माहिती मिळाली. सध्या पती फरार असल्याची माहिती मिळत आहे. आरोपी सध्या फरार असून बातमी येईपर्यंत पोलिसांकडून गुन्हा गुन्हा नोंद करण्यात आला नाही. पुढील पोलीस तपास करत आहे.
पर मैं उन लोगों को हटा देता हूँ जो मेरी जिंदगी को दुखी बनाते हैं.